हल्ली एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचं प्रमाण प्रचंड वाढलंय. जुन्या ओळखीच्या मित्राशी, अनोळखी लोकांशी सोशल मीडियानं सहज कनेक्टिव्हिटी उपलब्ध करून दिल्यानं हे होतंय. उच्च कुटुंबाचं उदाहरण घ्या किंवा गरीब कुटुंबाचं, सगळीकडेच हे प्रमाण प्रचंड वाढले. त्यामुळे घटस्फोटाची संख्याही अलीकडच्या काळात वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. पण एकीकडे खरोखरीच असलेलं अफेअर आणि दुसरीकडे नुसत्या संशयावरून देखील पती आणि पत्नीनं एकमेकांचं आयुष्य संपवून टाकल्याची शेकडो उदाहरणे आता सापडत आहे. अनेकदा तर अत्यंत क्रूर पद्धत त्यासाठी वापरण्यात आल्याच्या बातम्या आपण पाहिल्यात. बऱ्याच संशयाच्या प्रकरणात पोलिसात गेलं तरी तिथून फार काही मदत मिळेल असं आजपर्यंत तरी दिसून आलेलं नाही. पण आता नुसत्या संशयावरून वाढणारे हे प्रकार थांबवण्यासाठी आणि अफेअरवरून होणारे खुनाचे प्रकार रोखण्यासाठी मोठमोठे लोक आता खासगी डिटेक्टिव्हची मदत घेत आहेत. त्यामुळे असे भयंकर गुन्हे टाळल्या जात आहेत. पुण्यात एक अशीच घटना घडली ज्यात एका बड्या व्यापाऱ्याची पत्नी घरातील सगळ्यांना झोपेच्या गोळ्या देऊन दिवसाढवळ्या आपल्या प्रियकराला घरी बोलवून घ्यायची आणि मग नको ते उद्योग त्यांच्या सुरू व्हायचे. या संपूर्ण प्रकरणात या कुटुंबियांनी एका प्रायव्हेट डिटेक्टिव्हची मदत घेतली आणि एका व्यापाऱ्याचं संपूर्ण कुटुंब मोठ्या धोक्यापासून वाचवलं. या प्रायव्हेट डिटेक्टिव्हनं ही केस कशी सॉल्व्ह केली, पुण्यातील हे उद्योगपती कोण आहेत, हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. पुण्यात एक प्रतिष्ठित व्यापारी कुटुंब राहत होतं. हे कुटुंब शहरातलं खूप नावाजलेलं आहे. घरात वृद्ध दाम्पत्य, त्यांचे दोन मुलं आणि दोन सुना असा हा मोठा परिवार आहे. मोठे आणि धाकटे दोन्ही मुलं दिवसभर आपापल्या व्यवसायात व्यस्त असतात. अशा या सर्वसामान्य कुटुंबात त्यांच्या सुनेनं केलेल्या प्रकारानं सगळेच हादरून गेले आहेत. तर त्याचं झालं असं की काही महिन्यापासून या घरातील वृद्ध सासू सासऱ्यांना खूप त्रास होत होता. त्यांना वारंवार झोप लागायची. सुरुवातीला वाटलं की वयामुळे असं होत असेल कदाचित, म्हणून त्यांनी फॅमिली डॉक्टरांना दाखवलं. त्यानंतर डॉक्टरांनी तपासणी केली आणि जो रिपोर्ट समोर आला तो पाहून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. त्या रिपोर्टमध्ये वृद्ध दाम्पत्याच्या शरीरात झोपेच्या गोळ्याचं प्रमाण खूप वाढलेलं असल्याचं दिसून आलं. डॉक्टरांनी घरातील सगळ्यांचीच तपासणी करण्याचा निर्णय घेतला. मात्र जेव्हा मोठ्या सुनेची तपासणी केली तेव्हा तिच्या रिपोर्टमध्येही गोळ्यांचे प्रमाण अधिक दिसले, पण लहान सुनेच्या चाचणीत मात्र काहीच आढळलं नाही. तेव्हा डॉक्टरांना थोडी शंका आली, पण त्यांनी कुटुंबाच्या खाजगीपणामुळे कोणाला काही सांगितलं नाही. असं सगळं चालू असताना घरात काही रोख रक्कम आणि सोन्याचे छोटे दागिने गायब झाल्याचं लक्षात आलं. एकीकडे झोपेचा त्रास आणि दुसरीकडे ही चोरी, त्यामुळे कुटुंब डिस्टर्ब झालं होतं. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या लहान मुलाचं लग्न झालं होतं. त्याच्या शारीरिक व्यंगामुळे त्याला मुलगी भेटत नव्हती. शेवटी त्याला मुलगी भेटली आणि त्याचं लग्न झालं. त्यामुळे तो सुखी राहावं आणि आनंदी राहावं यासाठी संपूर्ण कुटुंब प्रयत्न करत होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये संशय साहजिकच नव्या नुकत्याच लग्न झालेल्या सुनेवर आला.
पण नुसत्या संशयावरून कोणाला दोषी ठरवता येत नाही, म्हणून कुटुंबाने पुरावे गोळा करायचं ठरवलं, पण त्यांना यश आलं नाही. आणि जेव्हा काही सिद्ध होत नव्हतं तेव्हा कुटुंबाने सुप्रसिद्ध डिटेक्टिव्ह प्रिया काकडे यांच्याशी संपर्क साधला. डिटेक्टिव्ह प्रिया काकडे यांनी खूप अचूक आणि प्रभावी तपास सुरू केला. त्यांनी अगदी मैत्री करून सुनेशी बोलणं वाढवलं आणि पुरावे गोळा केले. काही दिवसातच सत्य समोर आलं की लहान सून रोज सकाळी नाश्त्यामध्ये आपल्या सासू सासऱ्यांना आणि घरातील इतर सदस्यांना गुपचूप झोपेच्या गोळ्या मिसळून देत होती. इतकंच नाही तर जेव्हा घरातले सगळे बेशुद्ध अवस्थेत असायचे तेव्हा ती दिवसाढवळ्या घरात आपल्या प्रियकराला बोलवत असायची, असे सासरच्या मंडळींच्या लक्षात आले. हे सगळे पुरावे पाहून कुटुंबियांना खूप मोठा धक्काच बसला. त्यांनी सुनेला समोर बसून याचा जाब विचारायला सुरुवात केली, मात्र तिने उडवाउडवीचीच उत्तरं दिली. त्यानंतर कुटुंबियांनी तिच्यासमोर सर्व पुरावे देत पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली. पोलिसात तक्रार होईल या भीतीनं तिनं सगळा प्रकार कुटुंबियांना सांगितला, आपली चूक कबूल केली. मग कुटुंबियांनी पोलिसात तक्रार न करण्याचा निर्णय घेऊन त्यांनी समाजातील ज्येष्ठ लोकांची बैठक बोलवली. बैठकीत सुनेचे सर्व कारनामे उघड झाले. तसेच चोरी केलेले दागिने, पैसे देखील परत मिळवले आणि शेवटी कुटुंबाने आपल्या मुलाचा घटस्फोट घेऊन हे प्रकरण संपवलं. डिटेक्टिव्ह प्रिया काकडे यांच्यामुळे हे व्यापारी कुटुंब एका मोठ्या संकटातून सुखरूप बाहेर पडलं. पण या घटनेमुळे विश्वास आणि नात्याच्या मर्यादा किती सहजपणे तोडल्या जातात हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. अनेकदा नुसत्या संशयावरून कित्येक जीव गेले आहेत, पण योग्य पुरावे आणि थोडा संयम ठेवला तर अनेक गोष्टींची सहज उकल होऊ शकते, हेच या घटनेतून दिसून आले. डिटेक्टिव्ह प्रिया काकडे यांनी याही आधी अशा अनेक घटनांचा तपास केलाय. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.